मित्रांनो, आपण जायलोच बघा आता फिरण्याकरिता मित्रांनो. आता आपलं बघा, आपलं सेलूला जायचं मित्रांनो. हा रस्ता वगैरे बघून आपली BMW गाडी बाहेर आहे ती बघा. मामात BMW चालवायला लय बेकार बेकार रस्ता आहे मित्रांनो. चला मित्रांनो, जाऊ तुम्हाला लगेच पुढं कसा रस्ता आहे कसा नाही ते जाऊ. हा बघून घ्या रस्ता आपला. हे आपली BMW आहे. थोडाफार माल घेतला, आता चालतो आम्ही पुढं पुढं. हे आपली BMW मित्रांनो. हा रोड आहे मित्रांनो आपल्या इकडे एक नंबर. तुम्हाला मित्रांनो म्हणलं चला, आज नदीला पाणी आलं आहे भरपूर. हा बघून घ्या BMW आपली मित्रांनो. अशी BMW पळती भार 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 चिखला नाही म्हशी आणि मित्रांनो ताणत नाही.
चला चला, हायवेला लागलो, चला नागपूर हायवे चला.
नॅशनल हायवे मित्रांनो नागपूरचा. बघून घ्या कसं टायर फायर चेक जाम आहेत मित्रांनो. नॅशनल हायवे मित्रांनो. चला चला.
असा रस्ता कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर आहे आम्हाला जायला यायला. दरवेळेस सारखं जावं लागतंय.
दरवेळेस पब्लिक मित्रांनो. आता सध्या वावरावर एवढी पब्लिक येते मित्रांनो, संपूर्ण शेतावाली इकडे लोक आहेत, पण कोणी याच्यावर ध्यान लावत नाही, काय नाही.
गावाची सुधारणा भरपूर झाली, रस्त्याची सुधारणा भरपूर आहे, जनतेला त्रास अजिबात नाही.
अजिबात नाही.
बाहेर सरकार आहे.
सरकार एक नंबरवर आहे मित्रांनो इकडे.
बघा, कुठं नोकरी पडायला
मित्रांनो थोड्याच पुढे तुम्हाला गाव पण आहे. गावाच्या आसपास कसा झालाय काय झालं रोड ते पण धावतो. आता पण धावतो मित्रांनो, येताना पण, कारण आपलं सेलूला जायचं मित्रांनो सध्या. चला मित्रांनो, गावाजवळ जायला धावतो तुम्हाला मित्रांनो. ते पडत होतो आता सध्या मोबाईलच्या नादात मित्रांनो मी. मित्रांनो BMW फसली फसली वाटतं मला, असं वाटतंय. नाही निघली निघली मित्रांनो. काय पुढं गावकरी आहेत मित्रांनो, गावकऱ्याला विचारून घेऊ रोडचं मत काय कसं आहे काय नाही तर. मित्रांनो हा बघून घ्या मित्रांनो, गावकरी काय बोललेत नाही अशा रोडच्याबद्दल. ते मला बोलले डायरेक्ट शूटिंगच घेऊ नको आमच्यावाली, त्या काय घेतलीच नाही मित्रांनो. हा बघून घ्या आपली BMW. आता मित्रांनो काय इथं पुढं गाववाल्याचे काही वस्त्या इथं, त्या वस्त्या धावतो मित्रांनो तुम्हाला. आपली BMW मित्रांनो इथं पाण्यामध्ये गेले थोडीफार, म्हणलं हे करून घ्या, ब्रेच करून घ्या BMWला. ही म्हणताना आपली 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 नाही बरी, मामाची BMW आहे, हे बघून घ्या.
रस्ता रस्ता रस्ता.
चला मित्रांनो, आता इथून पुढं तर हवे लागणार आहे मित्रांनो. तुम्ही आधीवर हवे बघितला नसेल. चला मित्रांनो, लगेच पुढे पुढे धावतो तुम्हाला हवे. मित्रांनो तुम्हाला आता इथून पुढं हवे धावतो. आता गाडी थांबलेली आहे आपली BMW बसण्यासाठी, बसून घेऊ मित्रांनो याच्यावर.
गाडी गाडी थांबली पण रस्ता आहे पुण्याचा, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
कुड्याचा रस्ता आहे मित्रांनो. चला मित्रांनो, धावतो पुढे लगेच हवे मित्रांनो तुम्हाला. आणि बघून घ्या मित्रांनो काय गावकऱ्यांच्या वस्ती आहे तिथं. इथून पुढे मेन हवे लागला मित्रांनो. आता सध्या आपलं BMW आता चालू झाली आपली.
कधी या मित्रांनो तुम्ही पण प्रवास करायला अशा या हायवे रोडनं. चला मित्रांनो, तुम्हाला धावतो आणि हायवे रोड पुढं. चला मित्रांनो, आता इथून मेन हायवे लागलाय. तुम्ही म्हणता कवापासून म्हणला हायवे लागला, हायवे लागला, नेमकाच हायवे लागला मित्रांनो. आता इथून पुढं तुम्ही पण कधी बघितला नसेल गावकऱ्याची सोय आहे मित्रांनो संपूर्ण अशी. सगळ्यांना मित्रांनो पाय पाय वगैरे चालू लागते. मित्रांनो, काय करणार, आपली व्हिडिओ शूटिंग बंद केली ती, कारण आपली गाडी झोपली होती. आता आपण उतरलो, BMW पुढे गेली. काय फॉर्च्युनर आले मित्रांनो, काय फॉर्च्युनर आले तुम्हाला दावतो पुढं. असल्या रोडनं मित्रांनो फॉर्च्युनर लय येतात, कारण गाववाले सगळे इकडूनच चर्चा करतात. गाववाले याचे वगैरे जायचे सगळे पूर्ण वावरातूनच हेच हेच रस्ता आहे मित्रांनो जाण्यासाठी. एक नंबर मित्रांनो. हा बघा आपला फॉर्च्युनर इथून काढलेली आपण. हा गावकऱ्यांच्या काय वस्ती आहेत मित्रांनो इथं. काय BMW आले मित्रांनो पुढं समोर बघून घ्या. असल्या रोडनं पण BMW येत राहतात कधी पण मित्रांनो. काय गावकरी पण आले तिथं समोर समोर BMWच्या मागं मागं. मग सध्या पडायची शक्यता जास्त आहे मित्रांनो. भरलं भरलं मित्रांनो, भरलं हे. आपले BMW थांबले मित्रांनो, ते टॉप करू. हे आपले गावकरी आहेत मित्रांनो. गावकऱ्याचा रस्ता बघा, नंबर एक आहे. कोणी काय काम करून घेणे मित्रांनो. चला आपलं BMW बसू आपण. चला मित्रांनो, आपण BMW बसलोच. थोडा इथं चांगला आहे म्हणून मित्रांनो. आणि पुढं नेक्स्टली हवे धावतो मित्रांनो तुम्हाला. आणि चला मित्रांनो, हा बघून घ्या मित्रांनो. आता आमचा विचार चालला जिंतूरला जायचं सेलूला, कारण आम्हाला सेलूला काम होतं, आम्ही सेलूला म्हणून आलो, पण विचार बदलला जिंतूरला जावा म्हणून. हा बघून घ्या नॅशनल हायवे मित्रांनो, इथून नॅशनल हायवे लागलाय. काय गावकरी पण आलेत. बरोबर दिसत नाही मित्रांनो काय कारणामुळं. मित्रांनो, काहीच पुढं थोड्यात गेले की आपलं गाव येते कुडा. त्या गावचा पण नजारा दावतो मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो, या गावातले जर व्हिडिओ पोहोचला कोणापर्यंत तर नक्की सरपंचापर्यंत शेअर करा, कारण मित्रांनो आमच्यासाठी असा रोड नाही की की आम्हाला एकल्याच जावं लागते म्हणून असं चालू आहे. तसं नाही मित्रांनो, भरपूर जण म्हणजे सगळे जे आहेत त्या सगळ्यांचे शेतं वगैरे इकडेच आहेत भरपूर जणांचे त्या वगैरे. काही थोड्या मित्रांनो आपल्या इथं गाव आले. इथं मित्रांनो शाळा आहे. आता तुम्हाला आणि स्कूल स्कूल आहे का काय असं डांबरी रोडनं, तर मित्रांनो दावतो तुम्हाला स्कूल आहे का नाही. तर काय गावकर पण येईल मित्रांनो समोरून. स्टॉप करू मित्रांनो. इथं भरपूर जरा नजारा बकर जास्त दिसणार आहे. हा बघून घ्या मित्रांनो, हा स्कूल आहे, आता बंद आहे रविवार असल्यामुळं. हा बघून घ्या आपल्या गावचा BMW रस्ता.
असल्याने मित्रांनो फॉर्च्युनर पण नाही चालणार नाही, पण आपली BMW चलती. हा बघून घ्या स्कूलचा रोड मित्रांनो, कारण तिथं पोरांना शाळेत द्यायला पण मित्रांनो रस्ता बरोबर नाही. मित्रांनो इथं आमची BMW फसलेली टॉप. हे बघून घ्या मित्रांनो, एवढी गेलती मित्रांनो आगी आमची BMW खाली गेली मित्रांनो. आता सध्या इथं सगळं भरलं मित्रांनो. काय तर हा गाव आहे म्हणून मित्रांनो, हा बघून घ्या गावचा नजारा वगैरे तुम्हाला दाखवतो थोडाफार. सगळं भरलं मित्रांनो. बघा आपली BMW नेमकीच बाहेर निघली. हा बघून घ्या मित्रांनो काय गावचा रस्ता. सगळ्या गावात पाणी आहे मित्रांनो. हा बघून घ्या मित्रांनो काय करणार, गावात पण रोड नाही ते. हा मित्रांनो गावातला रोड वगैरे. हा मित्रांनो मंदिर आहे. चला मित्रांनो आता आपल्याला जायचं सेलू रोडला. आणि तुम्ही म्हणता का आणि काय हायवे रोड आहे का मित्रांनो? नंबर एक हायवे रोड आणि मित्रांनो काय समोर जातो तुम्हाला पण. काय गावकरी आहेत मित्रांनो पुढे थांबलेले. मित्रांनो हा रोड जातो जिंतूरला, एकदम टॉप आहे. हा जिंतूर मार्ग आहे मित्रांनो, हा आपला सेलू मार्ग आहे मित्रांनो. तुम्हाला आणि पुढं मित्रांनो हायवे रोड जातो, थोडं समोर गेले गावाच्या बाहेर गेले की. चला मित्रांनो काय नॉर्मल राहिले गाव आपलं हायवे रोड येण्यासाठी. इथे पण धावतो मित्रांनो तुम्हाला. फक्त गावात रस्ते गेलेत मित्रांनो, बाकी कुठंच नाही. मेन हायवे रोड लागलेला आहे मित्रांनो इथून सध्या. मित्रांनो तुम्ही म्हणता नाही रोडच केलं नाही का, पण मित्रांनो इकडे गावात पण रोड नाहीत बरोबर. हा बघून घ्या त्या काय मित्रांनो आपल्या गावरान शाळा वगैरे इकडे टॉप करू मित्रांनो. मेन हायवे रोड मित्रांनो उतरू द्या मित्रांनो, इथं आपल्याला हायवे रोड आला संपूर्ण. हा बघून घ्या आपले BMW मित्रांनो टार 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 उडते मित्रांनो, विषयच नाही BMWच आपल्या. मित्रांनो हा बघून घ्या काय गावकरी पण येणारे जाणारे संपूर्ण पाय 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 जातात, कारण मित्रांनो दोन्ही साईडला रोड एवढा बेकार झाले, एकदम बेकार प्रस्तर मित्रांनो. हा बघून घ्या रोडची चलणं मुश्किल आहे मित्रांनो. गाड्या तर बळजबरी आपल्या फोर वगैरे बळजबरी काढू लागतात. चला मित्रांनो पुढं जाऊ तुम्हाला. कसं काय मामा इकडं रोड?
अशी नाही गाडी.
हा गाडी नाही जायची तुमच्या, आमचे टपरे काढायले.
हा, टपरी गाडी, गाडी टपरी गाडी.
हा ना. चला मित्रांनो एक गावकरी पण अलीकडेच गाड्या लावून जातात. चला मित्रांनो आपली फॉर्च्युनर थांबलेली पुढं जाऊ मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट डायरेक्टली हायवे रोडवर आता सेलू हायवे रोड. काय कारण मित्रांनो असे माळ पण चढावं लागतात, त्या माळावर पण तुम्हाला नजर दाखवू शकतो मित्रांनो. इकडे बघून घ्या हा हा साईडला निवळी धरण आहे मित्रांनो. हा बघून घ्या इकडे आपला माझा रस्ता आपला वगैरे. चला मित्रांनो, आणि पुढे जाऊ, तुम्हाला हायवे रोडला गेला नेक्स्ट भेटेल. मित्रांनो, तुम्हाला निवळी धरण दिसत असेल थोडं थोडं. धरणातून भरपूर लांब आलं निवळी धरण. हा बघून घ्या, झूम करून जाऊ शकतो मित्रांनो तुम्हाला. चला मित्रांनो, इथून नजारा पण बघू शकतो मित्रांनो. हा निवळी धरणाचा नजारा मित्रांनो. तुम्हाला आज नदी वगैरे जाऊ निवळी धरणाची किती पाणी आलं किती नाही मित्रांनो. हा बघून घ्या नजारा वगैरे. इकडे पण दिसत दिसत असेल मित्रांनो, याला जाम जाम धरण म्हणतात मित्रांनो. हा बघून घ्या नजारा वगैरे मित्रांनो, भरपूर भारी इकडे. चला मित्रांनो, तुम्हाला जातो आता नदी आपल्या निवळी धरणाची. मित्रांनो, आपली फॉर्च्युनर थांबवली तर आपण पाय धुण्यासाठी. माझे पण धुवायचे मित्रांनो, पाय भरपूर भरले. बघून घ्या आपली फॉर्च्युनर कशी झाली मित्रांनो. हा पाय बघून घ्या मित्रांनो, असे झाले मित्रांनो सगळे. धुवून घेऊ मित्रांनो थोडेफार, कारण आपलं शेवट जायचे मित्रांनो त्या वगैरे. हा मित्रांनो नजर. मित्रांनो, मेन हवे आता इथून इथे यायला पुढे तुम्हाला आणखी एकदा हवे जातो मित्रांनो. थोडा शॉर्टकट हवे आहे मित्रांनो इथं पण. इथून पुढे तुम्हाला मेन हवे सेलू जातो मित्रांनो. चला मित्रांनो, इथं उतरू आपण. हा बघून घ्या मित्रांनो, मेन हवे इकडे बांधून गाड्या न्यावं लागतात, कारण पडले की बराबर स्वागत होतंय माणसाचं. त्या कधी जर तुम्ही पण गावठी असतात हिशोबाने चुलीत जाणार, बराबर स्वागत होत राहते मित्रांनो. आमची फॉर्च्युनर उतरायली खाली खाली. चला मित्रांनो, मेन हायवे दिसत असेल तुम्हाला, हायवेला गेला लगेच जातो मित्रांनो तुम्हाला. हा बघून घ्या मित्रांनो, हा हा चौकचं नाव आहे मित्रांनो वामन चौक. काय म्हणतात ना मित्रांनो, वामन चौक का म्हणून मित्रांनो? इथं असं झालं आहे की आमचा एक मित्र होता, ते इथं येऊन धडकला होता, त्या त्या चौकचं नावच वामन चौक ठेवलेलं आहे मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्हाला आता नेक्स्ट निवळी धरणाची नदी जातो मित्रांनो. किती भरली किती नाही, किती पाणी आलं मित्रांनो. इकडे काय मित्रांनो वस्ती आहेत आपल्या जवळपासच्याच मित्रांचे वगैरे आहेत मित्रांनो. ह्या साईडला मित्रांनो निवळी धरण आहे आपल्याला ह्या साईडला. हा तिकडे कारखाना दिसत असेल मित्रांनो तुम्हाला वगैरे समोर नीटला नीट. आणि मित्रांनो काही काही समोर गेले की मित्रांनो तुम्हाला निवळी धरणाची नदी वगैरे धावतो. किती पाणी आलं किती नाही, पाणी भरपूर वाढलेलं आहे निवळी धरणाचं. तेव्हा बघू मित्रांनो, चला पुढं. मित्रांनो, हा BMW पुढे जाय, पुढे पण आहेत मित्रांनो काय BMW. हा बघून घ्या आपला सेलू रोड, सेलू हायवे रोड. BMW आडवी आली मित्रांनो आपल्याला. मित्रांनो, थोडक्यातच पाणी दिसत राहिलं आपल्या निवळी धरणाच्या नदीचं थोडं थोडं. चला मित्रांनो, आणि थोडं समोर गेले संपूर्ण क्लिअर दिसते, जाऊ तुम्हाला. हा बघून घ्या मित्रांनो, आता आपल्या निवळी धरणात नदी इथून थोडं संपूर्ण दिसते मित्रांनो. टॉप टॉप मित्रांनो, इथं टॉप राहते आपल्या भरपूर निवळी धरणाचं. मामाला फोन आला मित्रांनो, कॉल आलाय मित्रांनो. थोडं नेक्स्ट पुढे गेले जातो मित्रांनो आणि तुम्हाला बघून घ्या. नेक्स्ट इथं झाडं वगैरे असल्यामुळे थोडं बरोबर दिसतं ना त्यावर मित्रांनो. टॉप राहते मित्रांनो भरपूर. आता हाय लेवल धरण भरलेलं मित्रांनो, हाय लेवल.
मित्रांनो, इथून पण समोरून दिसत आहे आपलं थोडं थोडं पाणी. बघून घ्या, हा नदी आपल्या समोरून थोडं भरपूर मित्रांनो, भरपूर पाणी आलं मित्रांनो. काही दिवसात मित्रांनो, हे जे समोर गाव दिसतं ना, ह्या गावाला एक एक नाही दिवस धक्का राहणार आहे मित्रांनो हा धरणाचा, कारण भरपूर असे वगैरे घर इथं गेले मित्रांनो. हा बघून घ्या. भरपूर लांब रोड मित्रांनो. आणि किती पुढे आपल्या वगैरे नदी दिसत आहे, गावतो मित्रांनो कुठे गेले. हा बघून घ्या मित्रांनो, हा निवळी धरणाची नदी आहे मित्रांनो, एकदम फुल टॉप झाली. हा पाणी आलं मित्रांनो इकडून भरपूर मित्रांनो, भरपूर जण शेत वगैरे कुठे भरपूर टॉप मित्रांनो. हा बघून घ्या, भरपूर मित्रांनो पाणी असं हाय लेवल पाणी आलं मित्रांनो. आणि बरेच ह्या आसपासचे धरणं वगैरे भरले नाही, वाकडी धरण समजा, एलदर धरण वगैरे भरलं नाही मित्रांनो. हा पण हा 100% डॅम फुल झाला मित्रांनो. काय मासे वगैरे पकडायला आले मित्रांनो इकडे आपण घ्या. एक नंबर फुल झालं मित्रांनो हा धरण 100% मित्रांनो. चला मित्रांनो, भेटू पुढे लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आता शूटिंग तर
मग मग नाही पाहिजे तो गाडी.